ते मंडळी, जय गजानन. तर हा व्लॉग होता एकादशीच्या दुसऱ्या दिवशीचा. चहाने सुरुवात झाली मस्तपैकी आणि उपवास सोडण्यासाठी स्वयंपाक बनवायचा होता. कुकर लावून घेतला. सहसा मी तुरीची डाळ ना कोणत्याही डाळीसोबत ऑप्शनेबल करत असते, म्हणजे तुरीच्या डाळीमध्ये जी ॲसिडिटी आहे ना ती कमी होऊन जाते. आणि भाजीचं चिरायला घेतलं, फ्लॉवर होता त्यामुळे गरम पाण्यात टाकलं स्वच्छ होण्यासाठी. तोपर्यंत चहा झालेला होता. चहा घेतला आणि एनर्जी आली पुढच्या स्वयंपाकासाठी. आणि फ्लॉवर निथळून घेतला गरम पाण्यातून आणि झटापटा पोळ्या करायला घेतला. झटापटा बोलत असलो ना तरी होत नाही बरं का. आणि हा झाला होता नैवेद्य तयार. पुरी, वरण, भात, भाजी, पोळी आणि एक पोळी केली होती साखरेची नैवेद्यासाठी. त्यासोबतच मस्तपैकी पूजा करून घेतली. प्रसन्न वाटत होते मस्त. फुलं पण आज जास्त आलेली होती आणि नैवेद्य दाखवला. सासूबाईंच्या टिफिनकडे वळले, सासूबाईंचा टिफिन देखील बांधला आणि मग मोर्चा वळवला पुढच्या कामासाठी. आणि चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.